दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरातील पपई उत्पादन करणारा शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. सध्या पपईला कमी भाव असल्याने झाडावरच पपई नासून चालली आहे. मागील वर्षी पपईला 30 ते 35 रुपये किलो दर होता. यावर्षी पपईचा भाव 10 रुपये किलो गेल्यामुळे शेतकऱ्यांची पपई जागेवर नासून चालली आहे. यामुळे पपई लागवड केलेला शेतकरी चिंतातूर बनला आहे. कासेगावचे शेतकरी धनाजी जगन्नाथ जाधव यांनी याबाबत आपली व्यथा STAR NEWS SOLAPUR समोर मांडली.
मी एक गरीब शेतकरी आहे. मी पपईची लागवड केली जानेवारी महिन्यामध्ये. 15 नंबर 8-8-5 अंतर ठेवून लागण केली. एक वर्षाला सांभाळलं आहे. एक 10 रुपये देखील उत्पन्न झालेलं नाही.
एकरी खर्च?
एकरी खर्च 50, 45 ते 50 हजार रुपये येते.
हे कुठल्या जातीची रोप आहेत त्याच्यात?
15 नंबर जातीची रोपं आहे ती.
अजून दुसरी?
दुसरी एकच जात आहे. दुसरी बी आहे ती, पण ती आपण 15 नंबर एक नंबर जात आहे म्हणून लागण केली.
एकच आहे. मागणी कुठं कुठं आहे झाला?
मागणी मुंबई, हैदराबाद, दिल्ली आहे, पण एकही व्यापारी आमचा येऊ शकला नाही.
किती एकर आहे तुमचं क्षेत्र?
क्षेत्र 2 एकर आहे.
हां, पाण्यावर आहे, ड्रीपवर आहे?
ड्रीपवर आहे.
हम्म.